दोन दिवसात पाणी न सोडल्यास दहेगाव धरणात जलसमाधी आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांच्या तक्रारीनंतर मृद जलसंधारणाच्या कार्यकारी अभियंता यांचा पाहणीचा दौरा या भागात पाहायला मिळतो आहे. कंत्राटदाराने निकृष्ट काम केल्याचे उघड झाल्याची माहिती समोर आली आहे. तिवसा तालुक्यातील बातमी आपण पाहतोय. रब्बीच्या हंगामात दहेगाव धरणाच्या पाण्यावर अवलंबून असलेले तब्बल साठ पेक्षा जास्त शेतकरी अडचणीत सापडले. गेल्या एक महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊनही अद्याप धरणाच्या कॅनलचे दुरुस्त झाले नाही. परिणामी रब्बी हंगामातील गव्हाची पेरणी लागली आहे. कंत्राटदाराच्या निकृष्ट कामाचा फटका शेतकऱ्यांना बसत असल्याने सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे यांनी मृद जलसंधारण विभागाच्या कार्यकारी अभियंता निकिता देशमुख यांच्याकडे फोनद्वारे तक्रार केली होती. यावरून त्यांनी बुधवारी धरणाच्या कॅनलची मोक्का पाहणी केली आहे.
दहेगाव धरणावरून पाणी हे नोव्हेंबर महिन्यात मिळालं पाहिजे होतं शेतकऱ्यांना, अजून मिळालेलं नाही आहे. एक सव्वा महिना होऊन राहिला, पण ह्या धरणाच्या बांधाचे कामं अजून नादुरुस्त आहे. काल आम्ही याची स- तक्रार केली फोनद्वारे, कार्यकारी अभियंता निकिता देशमुख यांच्याशी बोललो मी आणि त्यांनी म्हटलं होतं की आज इथं व्हिजिट करतो. आज त्या आल्या होत्या, त्यांना त्यांनी कामं बघितले, पण त्यांच्याही न- निदर्शनास आलं की कामं अ- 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 म्हणजे अपूर्ण आहेत, अ, नादुरुस्त काम आहे. अनेक कॅनलचे बांध जे फुटलेले आहे आणि ते जर बांध फुटलेले असले आणि आता जर पाणी सोडलं तर अनेकांच्या शेतात जाऊन पीक अ, वाया जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी दोन दिवस मागितलेले आहे. दोन दिवसात कामं पूर्ण करून अ, शेतकऱ्यांना गव्हाच्या रब्बीच्या पिकासाठी पाणी सोडण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. पण हे जर दोन दिवसात त्यांनी पाणी सोडलेलं नाही तर याच दहेगाव धरणावर आम्ही सगळे शेतकरी, या धरणावरचे सगळे शेतकरी अ, जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा मी देतो आहे.